आमदार अमित साटम बोलतो.
हा सर, सर बोला ना सर.
तुमचा सिनियर तो असिस्टंट इंजिनियर पवार आहे का?
हो सर.
कुठे आहे भडवा तो?
सर
कुठे आहे तो मादरचोद?
हायकोर्टात गेला.
हा हा भोसड्यात गेला. त्याला म्हणावं मादरचोदला आत्ताच्या आत्ता मला फोन कर. त्या भडवा भैला मी कालपासून फोन करतोय. त्याच्या आईची त्याच्या तो काय खूप मोठा झाला काय? दोन काल SMS केला, आत्ता त्याला सकाळपासून दोनदा फोन केले. त्याच्या आईचा त्याच्या भो तिथे वॉर्डात मध्ये येऊन मी मग तुम्ही मोर्चे काढाल माझ्या विरुद्ध इंजिनियर युनियनचे. मारतो तुमच्या सगळ्या इंजिनियर लोकांना मी. समजलं का?
हो सर.
त्याला फोन लाव आता आणि आत्ताच्या आत्ता मला फोन करायला लाव आईच त्या भोच्याला म्हणावा
हो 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 सर.
त्याच्या आई त्याच्या कळत नाही का मारला? चार वेळा फोन केले तुझा कमिशनर अजय मेहता मला फोन करतो. हा कोण लागून गेला? हा त्याच्या आईची सांग त्याला भेटला. कळलं का?
हो सर.
कळलं का राठोड? त्याला फोन करायला लाव आता मला आत्ताच्या आत्ता.
हो सर.
त्याला सांग, त्याला सांगितलं त्याच्या आई माझी पोलीस कंप्लेंट कर म्हणून. हा.
मी बोलतो सर, त्यांना बोलतो.